यश चोप्रा आणि करण जोहर यांच्यात साम्य काय? तर आउटडोअरला चांगल्या चांगल्या ठिकाणी गाणी शूट करणं, बरोबर? पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडलाय का की पब्लिक प्लेसमध्ये शूट झालेला भारतातला पहिला चित्रपट कोणता?
नाही.
नाही माहिती? मी सांगतो. तर 1933 साली रिलीज झालेला शांताराम बापूंचा सिंहगड हा भारतातला पहिला पब्लिक प्लेस म्हणजे सार्वजनिक स्थळांवरती शूट झालेला चित्रपट होता. त्यासोबतच गड किल्ल्यांवरती चित्रित झालेला पहिला चित्रपट देखील हाच आणि रात्रीचा आउटडोअरला चित्रण करण्यात आलेला पहिला चित्रपट देखील हाच. त्याचं असं झालं की त्यावेळी जर तुम्हाला रात्रीचं काही शूट करायचं असेल तर त्यासाठी स्टुडिओमध्ये शूट करावं लागतं, परंतु आर्च लॅम्प मागवून त्याच्या साहाय्याने रात्रीचं आउटडोअरला शूट केलं ते शांताराम बापूंनी या चित्रपटासाठी. तसेच म्युरल्सद्वारे पोस्टर बनवण्याचा ट्रेंड देखील याच चित्रपटाने आणला. आता इतकं सगळं झाल्यानंतर चित्रपट चालणार नाही असं होईल का? तर नाही, चित्रपट चालला, तुफान चालला, खूप पैसा कमवला. आणि त्यामुळेच जसं मागच्या वेळी सैरंध्रीच्या वेळेला इंग्रजांना सेन्सॉर बोर्डाची स्थापना करावी लागली, तसंच या चित्रपटाची कमाई बघून इंग्रजांना या चित्रपटावरती एंटरटेनमेंट टॅक्स लावण्याची दुर्बुद्धी सुचली. तर करमणूक कर लादण्यात आलेला भारतातील पहिला चित्रपट देखील हाच. तर असा चित्रपट शांताराम बापूंनी आपल्या मराठी भाषेत आणि या मराठी मातीत जन्माला घातला, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जर तुम्हालाही असाच अभिमान असेल तर तुमच्या अशाच अभिमान असलेल्या मित्रापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोचवा. पुढच्या वेळी असाच अजून एक चित्रपट येऊन मी तुमच्या समोर येईन. तुर्तास मी थांबतो.
गड आला पण सिंह गेला.
सिंहापरी झुंज त्यान दिली.